मंठा तालुक्यातील तळणी येथील पूर्णा नदी काठावर सामाजिक कार्यकर्ते ज्ञानेश्वर राठोड यांनी 12 फेब्रुवारीपासून आमरण उपोषण सुरू केले होते. तळणी परिसरातील वझर सरकटे ते उसवत देवठाणापर्यंत वाळू माफियाकडून बिन बोभाट रात्रंदिवस अवैध वाळू उपसा, अवैध वाळू वाहतूक विरोधात हे उपोषण सुरू करण्यात आले होते. वाळू उपसा करून नदीपात्रात मोठमोठे खड्डे निर्माण झाल्याने या खड्ड्यांची ETS द्वारे मोजणी करून संबंधितांवर निलंबनाची कारवाई करावी अशी उपोषणकर्त्यांची मागणी होती. दरम्यान या उपोषणकर्त्यांना मंठा तहसीलच्या नवनियुक्त तहसीलदार सोनाली जोंधळे यांनी मागण्यांसंदर्भात लेखी आश्वासन दिल्यानंतर 19 फेब्रुवारी रोजी हे उपोषण मागे घेण्यात आले. याप्रसंगी तहसीलदार जोंधळे यांनी अवैध वाळू उत्खनन रोखण्याची जबाबदारी केवळ तहसील किंवा महसूल कर्मचाऱ्यांचीच नसून परिसरातील नागरिकांनी सुद्धा जबाबदारी स्वीकारली पाहिजे व जागरूक राहण्याची गरज असल्याचे उपोषणकर्ते व तळणी ग्रामस्थांना सांगितले. उपोषण सोडविण्यासाठी तहसीलदार यांच्या समवेत भाजपाचे ज्येष्ठ कार्यकर्ते गजानन देशमुख, लिंबखेडा सरपंच रमेश राठोड, माजी सरपंच किशोर राठोड, श्याम जाधव यांच्यासह मंडळ अधिकारी गणेश कुलकर्णी, तलाठी नितीन चिंचोले यांच्यासह महसूल पथकातील तलाठ्यांची उपस्थिती होती. MCN news मराठीकरिता राजकुमार कांगणे, जालना.